नमस्कार, techpatil यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे. अंगणवाडी सेविकासाठीचा हा रिपोर्ट आहे. अंगणवाडी सेविकांनी पूर्वी दिलेले मोबाईल सतत हँग होतात, त्यामुळे अनेक सेविकांनी ते प्रशासनाकडे परत केले असून नवीन फोनची मागणी केली आहे. यासाठी संघटनेच्या माध्यमातून आंदोलनही करण्यात आली. आता मात्र शासनाने राज्यभरातील अंगणवाडी सेविकांना नवीन स्मार्टफोन देण्याचा निर्णय घेतला आहे. याचा फायदा जिल्ह्यातील सुमारे 2500 अंगणवाडी सेविकांना होणार आहे. अंगणवाडी सेविकांना स्मार्टफोनच्या माध्यमातून पोषण ट्रॅकरवर दैनंदिन कामाची माहिती अपलोड करावी लागते. यामध्ये सकाळी अंगणवाडी कधी उघडली, दिवसभरात किती बालकाचे वजन व उंचीची नोंदी ते 6 महिने, 6 महिने ते 3 वर्ष, 3 वर्ष ते 6 वर्ष वयोगटातील बालकांच्या नोंदी व त्यांना देण्यात येणाऱ्या पोषण आहाराची माहिती, गृहभेटी, कुपोषित बालकांची माहिती, किशोरवयीन मुली आहाराची माहिती इत्यादी दैनंदिन नोंदी पोषण ट्रॅकरवर अपलोड कराव्या लागतात. मात्र मोबाईल फोन जुने झाल्याने ते सतत बिघडतात, हँग होतात. यासाठी अंगणवाडी सेविकांना
नवीन स्मार्टफोन गरजेचे आहेत. तर मित्रांनो, हा होता अंगणवाडी विषयक रिपोर्ट. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी व अंगणवाडी विषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट करा. धन्यवाद.